दादा ती रानले लाज वाटायला पाहिजे होती.
नाही तो कोणले गाय अय कोणले गाय दी राहिली तू म्हणता का मन माहिले देख तुम सासूल कितला बी गाय दे पण मन माहिले जर एखादी शब्द बोलशील तुम दोन एक पाच मोठा सुपर मी नवरा आहे कोण आहे ओ
मन नशीब फोडी टाका दिली. मन सासूले देस. तुम्ही मला कोण शेतात मग ती नवराने माय कोण राहत उमाई उमाई याने मला मारी ना किंवा
मांगला हप्ता मा तू पाचोरा मासा मार खावडा हो बस स्टँड वर.
मग ते आहे ते बरंच आहे.
हा
आई रांड गरमा घुसणी आणि भवानी माई जागे वहिनी आई बोरी बोटीशी आणि मग काहीतरी खोडशे देखा इले आपण बाशी खुशी खावारसो तो पैसाही आहे.
बस. हा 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 हा
आपण मजामध्ये चांगलं चांगलं भारी भारी खासो.
म्हणा हातीवर पाचशे कुशी खावा देतो दिले बदाम काजू खजूर.
काय हो हो आमदार ना पोट ना ओ भाई हो बदाम काजू का बाशी शे.
मग ते आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस फ्रीज मध्ये पडेल राहत का?
डॉक्टर मला सांगे म्हणे तुम्ही वस्तू आणली तसे खाऊ नका, फ्रीज मध्ये ठेवा थंड खा, नाही तर तुम्हाला उष्णता होऊन जाईल म्हणे.
हा हो उष्णता आणि तो उष्णता म्हणतात. चाल जो तू पड पहिले.
चल पड बो पडणार रे बो तू पडणार रे बो रे.
काय कथा नाही तू बो आपला कर्मा चालच का तो बो जाते ना जाता असेल काय तुला तो बो कर्मा गाले तिने तिने बो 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 ना पाहिजे मला मोठा चुकता मरे घ्या तरी कर्मा बो घालले नाही का तुम्ही?
माय हो चांगली ती खरंच माझी आई कितली गोड गोड बोल राहिली ती मना संगे, असं नाही बीन तसं नाही बीन. आणि आता मला नवऱ्या मनापास जात ना लगे उठाडीच त्याला पडलाय की आणि ती लिहिलीच तरी झोपणे ना कुशल. आणि हिला काय वाटलं मी झोपतीच हो, मी नवीन नवी बायको मला सोडू दिना आणि जुनं डपडं हिला तरी झोपना मरी जायचं हिला काय झोपू दिसू मी. हिने मायले बोलावस का आई छत्तीस नकरा दाखवस का मी बी एक नकरा दाखवस बाग मला बरोबर तुम्ही बीजे घाला. बोल मरी माय की.
मंजुळा हो मंजुळा
मी मंजुळा नाही रे भाड खाऊ,
तू म्हणा बापरे बाड खाऊ. मग कोण आहे तू?
मी मरी माता आई.
मरी माय तुम ना एवढं मोठं मंदिर सोडते ना नदी मग आता फिराय ना तुम्ही
हम्म. अरे तू माझ्या झाडाला खूप त्रास दिलाय, माझ्या झाडाला त्रास देतो आहे म्हणून मला अपराधी या ठिकाणी यावं लागलं.
म्हणे हा हो म्हणा बापरे मग आता काय करू माय मी?
अरे तुला जर जुनी गादी होती मग नवी गादी का तुझी आई घालेली केली का रे?
हा हा म्हणा बापरे काय माय माय ना उद्धार करण्यात
आत्ते नाती ती जुनी गादी सोडी जण नव्या गादीवरून ना तर ठीक, नाही तर तुला मागलं सामान पुढे आणि पुढलं सामान मागे करी टाकतो.
ना नको माडी ते मागे इथला जर वास मारा ना तर पुढे कितला वास मारी नको नको राहू दे तटला तटेच मग.
आत्ते नाते जुनी गादी सोडून लवकर लवकर नवी गादीवर ये.
हा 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 हा
जे घाल म्हणे मायणी.
बोल मरी माय की
मायू काय काय नो आपण आधी कसं झोपेल होत ना.
बापरे बापरे, तू साधी राहिली नाही आता, तू ना अंग मरी मायल होती.
मरेल माई नाही, मरी माई.
हा मरी मायल होती.
मरी माई होती. काय सांगे?
हा लागणी कुमाल मला काय माहिती. म्हणत मंजुळा हो मंजुळा, मी मंजुळा आणि रे म्हणे भाड खाऊ.
मायू इथला गोड शब्द बोलली.
बापरे माय इथलं गोड बोले ना असं वाटे का तिने तोंड मा साखर टाको.
हं?
हो मग मग माय तू कोण आहे म्हणे, मी का नाही मरी माय आहे म्हणे. मग मग मरी माय तुमना एवढं मोठं मंदिर सोडते ना आता कदा फिरायनात म्हणा.
मरी माई.
म्हणे का रे म्हणे तू नाकडे जुनी गादी होती, मग नवी गादी का तुम्ही आई घालाल खरी का म्हणे.
मायू
आज ना आज जुनी गादी सोडी नवी गादीवर होऊन आता बरं नाही तर मी काय करसो म्हणे, तुम्ही मागली रावटी पुढे पुढली रावटी मागे का टाकसो म्हणे.
मायू मग तुला कसं होईल?
हा माय नाही ना त्यामुळे घाबरनो मायले मग आज काय करावं नाही मीच.
जाऊ दे, मी काय म्हणत आई सपाट पावली इले पहिले पोरी सोरी होत नाही.
हा झोप हाव हाव हाव
आई तुम्हाला घरमा बळजबरी कुशल दिसली नाही मला.
हाव चाल झोपतून झोपतून हो झोप.
चला आपण झोपेली चला.
मला वाटलं मी हुशार येते म्हणा, मी डोकावले दिवशी नाही नी. मी त्याचं सोंग करतो होतो, तिने मी कर लगेच शीत काढली ना, पण बडी रात का नाही त्याने गड्या सोन त्यांचा काही टाया बसू द्यावा नाही मी. बाल भवानी बाई की जय.
ओ म्हणा बापरे, आका नवरात्र महिना गया पण मनगर मा एक माय उतरली नाही. लग्न करी येतात आख्या माया मनगर मा उतरी राहण्यात या माया काही म्हणा ठाया बठू द्यावा नाहीत. असा असा मत माय उद्या पार टाकतील. मग या मायाच करता मी बी मन बाबाला बोलावं साथे, तुम्ही बी म्हणा बाबानी जय घाला तो या मायले तंगाडता येतील मला. बोला मन बाबांनी जय बरं का तुम्ही. बोल मोठे बाबा की. चहा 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 चहा.
इराणा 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 आता ताजा ताजा गरम गरम गोड गोड चहा इराणा.
कारभारी वा कारभारी.
मी आता कारभारी राहिना ना,
कोणस बाई,
आ, धन्यवाद धनी.
मी आता धनी राहिना ना,
कोणस बाई?
मी तर मोठा बाबा असो.
मोठा बाबा मायो एवढं जाता काय ना करणार असं.
तुमना मायास न करता येणार पडणार
आमना माया, आमना माया तर कोच नाही चालल्या का गडो जाई शांत होई घ्या. तुम्ही बी जा, तुम्ही बी जा.
ना, तुमना मायास नाही मना छाडला हलाई हलाई लंबा घाल दिना.
हा हा
कथाच टाळ्या बठू दिना ना मनीसन मना बाबाला धावा करणं आपण डाल.
आज पहिला ना माया आखरी शांत होई जावा जावा या.
नाही बाबा असा जावा नाही तुम्हाला दोन्हीच ना न्याय करी जाई.
आहा. चालेल.
देख आपताना आठ दिवस राहत.
हम्म.
हा आठ ना सोमवार मंगळवार तू नाकडे बाकी ना दिवस ही नाकडे.
चार दिन कसा चार दिन आता हा एवढा बिघडेल ना पोट नाही तो उपासना दिवस माले आणि रिकामा दिवस तर बरा आहे ना. चालेल आता काय करू?
मन नावनी जय घाला तोय बाबा जाई.
मोठे बाबा की जय.
बापरे काय करा ना तुम्हाला होते भाऊ ते.
आवते भाऊ ते तुम्ही का साथ राहणार राहते?
हा म्हणजे
ओ बापरे होते का तुम्हाला सामान?
हो म्हणा सामान आहे हो हो एवढा ताटे घ्या सामान.
ओ येडा बाबाने अंतर येतो आपला देवारा होता ना माय हो तुमना अंग माका वार लटकी घ्या ते आणि तुम्ही जोई गुमाले लागणार आणि तुम्हाला हात मा अंटर आणि आमनावर चालना मार आमना माया तर चालण्या घ्यात.
हा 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 बापरे मग हा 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 हा
मग म्हणतो कारभारी वा कारभारी मी कारभारी रे ना म्हणतो कोणतो बाई?
मग बापरे मग हा मग हा
मी तर मोठा बाबा असो. मग तेवढा आता काही ना करणार तुम्हाला मायात ना करणार म्हणू बा तुम्हाला मायात मला दांड कथाच टाका बसू नाही हाला आले हाला आले बाबा मग हात आठ दिवस राहतस मनाकडे दोन सतस तिनाकडे सौ दिवस मराठा मारशा मराठा.
मग हा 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 आणि पहिले कोणाकडे मग कोण मोठे बाबा?
हा तर.